सर्व संपलं असं कधीच होत नसतं. रजिस्ट्रीमधनं सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करून अजय, अनुप आणि अदू निघाले. अर्थात बाकीची जी कामं होती ती पण अनुपच्या डोक्यात होती आणि सगळी कामं उरकत ते हॉटेलला पोहोचले. अजयच्या डोक्यात एकच विचार की एवढी सगळी डॉक्युमेंट्स आपल्याला काही अडचण येऊ नये म्हणून हा अनुप बनवतोय आणि किती प्रेमाने बनवतोय हा विचार करून अजय हतबुद्ध झाला. अजयने स्वप्नात सुद्धा कधी पाहिलं नव्हतं की त्याला कुणीतरी आता या जीवनाच्या उत्तरार्धात इतकं आपलंसं कुणी भेटेल आणि इतक्या आपुलकीने त्याच्याशी कुणी वागेल याची सगळी आशा त्यांनी सोडून दिली होती. पण अनुपने त्याला सर्व काही दिलं. प्रेम दिलं, आपुलकी दिली, सन्मान दिला, एक छत दिलं आणि डोक्यात कार्यरत असलेल्या मेंदूला काम दिलं. उत्साहाने जगण्याचं एक कारण दिलं. कोणासाठी तरी जगणं काय असतं हे जगून दाखवण्यासाठी एक संधी दिली. असे सगळे विचार करत अजयवरती अनुपची परवानगी घेऊनच की अनुप थोडी मला आता शांत बसायचं आहे, मी आपल्या आईबाबांच्या तस्विरीच्या खोलीत बसतो असं सांगून अजय त्या रूममध्ये निघून गेला. कारण डोक्यामध्ये इतक्या विचारांचं काहूर, अनंत आठवणी, लहानपणापासूनच्या सुजयच्या आठवणी, विजयच्या आठवणी, आईदादांच्या आठवणी, या सगळ्या आठवणी आणि अनुपचं वागणं, काय सगळ्या या माझ्या आपल्यांची पुण्याई माझ्या एकट्याच्या कामाला आली, असाच विचार करत अजय बसून राहिला. अनुपच्या आईवडिलांच्या तस्विरींना नतमस्तक होत त्यांची स्तुती करत राहिला. मनातल्या मनात त्यांना सांगत राहिला की किती संस्कारक्षम मुलगा आहे तुमचा अनुप, तुमची उणीव त्याला भासतच राहील, परंतु तुम्ही जे जे त्याच्यासाठी करू शकला असता ती कल्पना मनात आणून त्या त्या गोष्टी मी त्याच्यासाठी करण्याचा, त्याला जपण्याचा माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत प्रयत्न करत राहील. अशीच काहीशी प्रार्थना त्यांनी त्या आपल्या अनुपच्या आईबाबांच्या तस्विरीसमोर केली.
काही वेळानंतर अनुपने एका व्यक्तीला त्याच्याकडे पाठवलं म्हणून अजय भानावर आला आणि अनुपने चेंबरला बोलावलं की अजय सरांना सांगा कॉफी घ्यायची या म्हणो चेंबरला. जे काही चेहऱ्यावर भाव उमटले होते आईवडिलांशी गप्पा मारताना, त्याच्यातून कुठे ना कुठे काही अनुपला समजू नये, पाणावलेले डोळे दिसू नयेत म्हणून अजयने तोंडावर चेहऱ्यावर पाणी मारलं आणि मग व्यवस्थित फ्रेश होऊन अनुपच्या चेंबरला गेला. अजय अनुपची एव्हाना कॉफी झाली. संध्याकाळचे सात वाजले होते. हॉटेलमध्ये गर्दीची सुरुवात झाली होती. तसं पाहिलं तर आज पण एक मोठा ग्रुप हॉटेलमध्ये आलेला होता आणि त्यांची सरबराई करणं सुरू होतं. अनुप आणि अजयची कॉफी झाल्यावर अनुपनी जस्ट खाली एक राऊंड मारून येतो असं सांगून अजयना आराम करा असा इशारा केला. अजय पुन्हा आपला चेंबरमध्ये बसून राहिला आणि त्याच्या विचारांची गंगा आता आज रात्री आपण अनुपशी ह्या सगळ्या डॉक्युमेंट्सबद्दल चर्चा करू आणि तसंच मनामध्ये एक सल सतत बोचत राहतोय की आपली व्यवस्था झाली म्हणून आपण राजाबाजाला विसरलो. ज्यांनी आपल्याला वाईट काळात साथ दिली त्यांना आपण अंतर देतोय. आपण मस्त मजा करतोय अनुपच्या सोबत, आपण मस्त खातोय पितोय या हॉटेलमध्ये. घरीसुद्धा आपल्याला रेवम्मा आणि सायण्णा काहीही कमी पडू देत नाही आहेत. म्हणजे आपल्याला छत मिळालं आणि आपण छत नसलेल्या त्या आपल्या मित्रांना, ज्यांनी आपली साथ निभावली त्या मित्रांनाच विसरून गेलो. हा मनातला सल आज रात्री अनुपला बोलून दाखवायचा आणि काहीतरी राजाबाजासाठी सुद्धा करता येईल का हे पाहायचं. गाळा घेणं हे तर फिक्स झालं. अनुपमा साथ देईल याच्याविषयी शाश्वती आहेच. त्यामुळं नक्कीच काहीतरी हॉटेल तिरुपतीची आपण अनुपच्या ॲब्सेन्समध्ये, अनुप इथं नसताना, अनुप ऑस्ट्रेलियाला गेल्यानंतर याच वास्तूची, याच आपल्या एका हॉटेलची भरभराट कशी होईल, नाव कसं गावभर पसरेल यासाठी आपण धडपडत राहणार आहोत. आणि हीच तर तयारी आपण करतोय. ही सगळी आपण अनुपला गोष्टी सांगायच्यात. त्याला काय न सांगता समजल्या नाही आहेत असं नाही आहे, त्याला कळतंय, त्याला माहिती आहे अजय सर जे करतील ते योग्यच करतील. आणि नक्कीच हॉटेल तिरुपतीसाठी अजय सर हे एकच व्यक्तिमत्व असं आहे की जे अनुप नंतर अगदी आपलं आणि आपलं समजूनच त्याची भरभराट कशी होईल हे पाहणारी व्यक्ती आहे, हे अनुपनी ताडलं होतं. आणि अर्थातच अनुप अजयना आप्पा बोलला होता.
एकदा आपण त्यांना आप्पा म्हणून हाक मारली की सगळे विषय संपतात, हे अनुपनी मनाला समजावलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी सर्व डॉक्युमेंटेशन अगदी आता उद्यापासून सुद्धा अजय सर प्रत्येक व्यवहार करू शकणार होते. एकतर वकिलांनी बनवलेले डॉक्युमेंट्स आणि रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स. बँकेची खाती तेवढा मात्र एक फॉर्मॅलिटी करायची होती, ती अजय सरांचं तिथे जाऊन एक अकाउंट ओपन करणं. ही कामं अनुपनी उद्यावर ढकलली होती. आजच्या सगळ्या धावपळीत त्याला ते काही जमलं नव्हतं. असं सगळं ती पार्टी वगैरे झाली हॉटेलची आणि मग अनुपनी अजय सरांना विचारलं, काय जेवण आपण इथं करायचं का घरी जाऊन? अजयला मनात विचार आला की घरी जेवणात वेळ घालवण्यापेक्षा घरी गेलो की आपण मस्तपैकी चर्चा करूयात आणि आज अनुपशी अजून आपल्याला मोकळं होऊन खूप काही बोलायचं आहे. हा विचार मनात आल्यावर अजय सरांनी अनुपला सांगितलं, अरे माझा विचार असा आहे की एक तर जास्त भूक नाही आहे, काय थोडंफार हॉटेलमधलं खाऊया आणि मग आपण घराकडे जाऊया. उगीच रेवम्माला पण गेल्यावर त्रास द्यायला नको, किंवा त्या पद्धतीने तू सायण्णाला निरोप दे. अनुपने लगेच सायण्णाला फोनवर निरोप दिला की तुमची तुम्ही दोघांनी जेवणं उरकून घ्या, आम्ही येऊ तेव्हा हॉटेलमध्ये जेवण करूनच येऊ. असा निरोप दिल्याने अनुप तसा थोडा निश्चिंत झाला. पार्टी कशी झाली वगैरे नंदकुमारजींना त्यांनी विचारलं. नंदकुमारजींनी स्मितहास्य केलं आणि अजय सरांकडे पाहत म्हणाले, जब से अजय सर यहाँ है तब से बस रौनक बढ़ती चली जा रही है. अजय सर मोठ्या अदबीने हसून नंदकुमारजींना हात मिळवत म्हणाले, नंदकुमार जी मैं तो बस पाँच दस दिन हो गए यहाँ पे हूँ, जो कुछ भी है आपकी वजह से है. आपका लोगों के साथ बर्ताव, आपका वो रिस्पेक्ट के साथ बात करने का अंदाज, आपकी दिल में जो एक प्यार भरी भावनाएं होती है, जो कोई भी आता है हमारे होटल में वो दोबारा आएगा, तीसरी बार आएगा, ये सब क्यों होता है? आपकी वजह से होता है. अजय सरांच्या तोंडून अशी तारीफ ऐकल्यावर नंदकुमारजींना सुद्धा थोडंसं आपण करत असलेल्या कामाचं सार्थक झालं असंच वाटलं. अनुपनीसुद्धा अजय सरांच्या बोलण्याला दुजोरा दिला.
नहीं नंदकुमार जी, आप हो इसीलिए तो मैंने अभी डिसाइड कर लिया है कि अजय सर और आप आप दोनों ही ज़्यादा से ज़्यादा होटल की तरफ देखोगे और मैं अपने अपने काम में रहूँगा. नंदकुमार जी हंसले, हाँ सर, कोई बात नहीं, आप फिक्र मत करो, अब तो मेरे साथ अजय सर भी है. अशा सगळ्या गप्पा झाल्या आणि मग एकमेकांना इशारा करून अनुपने सांगितलं नंदकुमारजींना की आता आम्ही निघतोय, बाकीचं सगळं तुम्ही बघून घ्या, व्यवस्थित रोजच्याप्रमाणे सगळं बंद करा, सर्वांना जेवू घाला, तुम्ही पण जेवा आणि जे काही असेल ते शांतपणे आराम करा सगळेजण, आम्ही आता निघतोय, आदित्यला घेऊन जातोय. असं बोलून अनुप आणि अजय सर दोघं मिळूनच जिना उतरले. आदूनी कार तयार ठेवली होती आणि मग ती कार बंगल्याकडे रवाना झाली. नक्की त्या रात्री आता अनुप आणि अजयच्या काय गप्पा झाल्या, अजय सर मोकळे झाले का, राजाबाजाचा विषय काढला का, आणि महत्त्वाचा एक विषय त्यांनी मनात ठेवलेला आहे जो त्यांना अनुप जायच्या आत बोलायचा आहे आणि अनुपलासुद्धा ती उत्सुकता आहे की अजय सर स्वतःहून कधी सगळं काही सांगतायत. पाहूयात या रात्रीच्या भेटीमध्ये या दोघांमध्ये आप्पा म्हणजेच अजय सर आणि अनुप यांच्यामध्ये नक्की गप्पा काय झाल्या. पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. या कथेच्या पुढच्या भागात नक्की भेटूया.